मित्रांनो नमस्कार. गेल्या 6 महिन्यातला हा दुसरा महत्त्वाचा सर्वे मुंबई महानगरपालिकेचा Opinion Poll. Mumbai महानगरपालिका कोणाच्या ताब्यात जाणार? नोव्हेंबर डिसेंबरच्या आसपास मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत. या निवडणुकीमध्ये ठाकरे बंधूंची युती का महायुती की पुन्हा महाविकास आघाडी जिंकणार, याच्यावरती घेतलेला हा महत्त्वाचा सर्वे. सविस्तर महाराष्ट्राच्या राजकारणाला या सर्वेने मित्रांनो खूप मोठी कलाटणी मिळणार. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नेमकी मुंबईत ताकद कुणाची, मुंबईवरती सत्ता कुणाची, घेतलेला हा न्यूज एल्सनचा हा सर्वे बघूया. मुंबई महापालिकेवरती सत्ता कुणाची राहणार याद्वारे स्पष्ट होणार आहे. मुंबईमध्ये एकूण सध्या आहेत 227 जागा, म्हणजेच 227 नगरसेवक. कुणाचे किती येणार नगरसेवक? यामध्ये 227 पैकी 115 नगरसेवक स्पष्ट बहुमतासाठी आवश्यक असतात. मुंबईत शिंदे फडणवीस जिंकणार की ठाकरे बंधू जिंकणार की महाविकास आघाडी, याचा घेतलेला हा महत्त्वाचा आढावा. पहिला पक्ष येतोय अजित पवार. अजित पवारांच्या राष्ट्रवादीला मुंबई महानगरपालिकेमध्ये 5 ते 7 जागांवरती यश मिळताना दिसतंय. अजित पवारांची तशी ताकद मुंबईत कमीच आहे, तर त्यांना 7 नगरसेवक जिंकताना या ठिकाणी दिसत आहेत. पुढचा पक्ष येतोय शरद पवारांची राष्ट्रवादी. शरद पवारांना मात्र अजित पवारांपेक्षा जास्त जागा देताना दिसत आहेत. महाविकास आघाडीचा हा परिणाम असू शकतो. 7 ते 12 जागांवरती शरद पवारांची राष्ट्रवादी मुंबईमध्ये आपली ताकद दाखवू शकते. त्यानंतर पुढचा पक्ष येतोय काँग्रेस. राहुल गांधींची काँग्रेस मुंबईमध्ये 27 ते 33 जागांपर्यंत मुसंडी मारू शकते. म्हणजे मुंबईत काँग्रेसची ताकद ज्या प्रकारात आहे तेवढ्यापर्यंत काँग्रेस मजल मारू शकते मुंबईत. त्यानंतर पुढचा पक्ष येतोय राज ठाकरे. राज ठाकरेंना मुंबईत मोठं यश मिळतंय. राज ठाकरे, उद्धव ठाकरे दोघांबरोबर झालेली युती आणि ठाकरे बंधूंचा दरारा मुंबईवर महापालिकेवरती पुन्हा 31 ते 36 जागांवरती पहिल्यांदाच मनसेला एवढं मोठं यश मुंबईत मिळताना दिसतंय. भाजपा 61 ते 66 जागी मुंबई महापालिकेमध्ये जिंकताना दिसते. भाजपचा वर्चस्व मुंबई महापालिकेवरचा कमी होतोय. सत्ता असून देखील भाजपच्या कमी जागा, यामुळे देवेंद्र फडणवीस यांना हा मोठा झटका बसू शकतो मुंबईमध्ये. त्यानंतर एकनाथ शिंदेची शिवसेना, शिवसेना शिंदेगटाला 17 ते 23 जागांवरती म्हणजे 25 पेक्षाही कमी जागा एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला मिळत आहेत. उद्धव ठाकरेंकडून 50 नगरसेवक प्रवेश घेतल्यानंतर देखील शिंदेना या कमी जागा मिळतात, त्यामुळे हा शिंदेगटाला मोठा झटका बसू शकतोय. त्यानंतर दुसरा आणि पहिला सर्वात मोठा पक्ष शिवसेना उद्धव ठाकरे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मुंबईमध्ये 72 ते 77 जागांवरती यश मिळताना दिसतंय. ठाकरेंची शिवसेना मुंबईवरती पुन्हा एकदा आपलं राज्य प्रस्थापित करू शकते असा हा सर्वे सांगतोय.
महायुतीला मुंबईमध्ये 90 ते 96 जागांपर्यंत यश मिळतंय, म्हणजे सत्तेपासून साधारणतः 20 जागा कमी पडतायत महायुतीला. आणि दुसरी आहे ती म्हणजे ठाकरे बंधूंची युती. ठाकरे बंधूंच्या युतीला मुंबईमध्ये 108 ते 113 जागांवरती यश मिळतंय, म्हणजे निर्विवाद वर्चस्व ठाकरे बंधू मुंबईवरती मिळू शकतायत. दोन नगरसेवक त्यांना सत्तेच्या स्पष्ट बहुमतासाठी आवश्यक असताना इथे मात्र उद्धव ठाकरे यांची सत्ता मुंबईवरती पुन्हा एकदा येताना दिसते आणि हा भाजपसाठी आणि शिंदे गटासाठी आगामी निवडणुकांसाठी खूप मोठा झटका असू शकतोय. त्यामुळे मुंबईवरती राज्य कुणाचं तर ठाकरेंचं, अशा प्रकारचा सर्व मित्रांनो, याबद्दल आपल्याला काय वाटतंय, आपण आपल्या प्रतिक्रिया द्या.